अतिशय सुंदर टक्कर होणारी आहे ही सुद्धा देणारी टक्कर आहे. तनिया बावटी वसमत आणि मारुती बालाजी मुसळे टोकवाडी हिंगोलीचा राजा. आता या ठिकाणी आमच्या गावचे भूषण डॉक्टर सुनील पाटील धोंडगे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष दक्षिण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना मी विनंती करतो त्यांनी स्टेजवर यायचं आहे आपला सत्कार करण्यासाठी. मी सत्कार करायचा आहे.
रेडे आपला डाव टाकून खेळत आहेत.
तसेच दत्ता गुरुजी यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे, आमचा छोटा सत्कार स्वीकारायचा आहे. त्यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी मी संभाजी पाटील गोंडगे यांना विनंती करतो की त्यांनी त्याचा सत्कार करायचा आहे. चला, अतिशय सुंदर टक्कर होणारी आहे. कामोदकरचा रेडा ग्राउंड मध्ये आलेला आहे. त्यांच्या विरोधातील साहेबू यलप्पा यांचा रेडा ग्राउंड मध्ये यायचा आहे. लवकरात लवकर यलप्पा यांनी आपला रेडा ग्राउंड मध्ये घ्या. अतिशय सुंदर टकरी या ठिकाणी होणार आहेत. या ठिकाणी डॉक्टर सुनील पाटील धोंडगे यांचा सत्कार गणेश पाटील वरपडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. डॉक्टर सुनील पाटील धोंडगे, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष यांचा सत्कार गणेश पाटील वरपडे यांच्या हस्ते झालेला आहे. तसेच दत्ता गुरुजी यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे.